का का सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण माजी खासदार संजय काका पाटील यांची माहिती शेतकरी हितासाठी सुरू असणाऱ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनासही पाठिंबा सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे या मागणी करता माजी खासदार संजय काका का पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय सांगली इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे यावेळी माजी खासदार संजय काका पाटील म्हणाले सांगली जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व शेती पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला असून त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे गेल्या काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरं जावं लागलंय करताना शेतकरी सोसायटी पतपेड्या व बँकांमधून कर्ज घेत असतात परंतु शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्पन्न न मिळाल्यामुळं त्यांना कर्ज भरणं शक्य होत नाही सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्यानं त्यांना या गोष्टीचा नाहक मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागतोय त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहेत शेती पिकांचं नुकसान होऊन ही कर्ज वसुली करता शेतकऱ्यांवर दबाव टाकला जातो अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत याकरता यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय शेतकरी हिताचा आहे राज्य सरकारनं शेतकरी हितासाठी सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करण्यासाठी हे एक दिवशी उपोषण केलं जाणार आहे शेतकरी हिताचा व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढल्या जाणाऱ्या प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल सध्या शेतकरी नेते बच्चू कडू यांचे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी सहित इतर मागण्यांकरता राज्यभरात आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनासही आमचा पाठिंबा आहे असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं